नमस्कार मित्रो हो, मित्रो, PM किसान योजनेचे आपण जर लाभार्थी असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. मित्रो हो, PM किसान योजनेचं पोर्टल हे सध्या बंद करण्यात आलेलं आहे. मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात PM किसान योजनेचं ऑफिशियल पोर्टल हे सध्या बंद आहे, या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो हो, गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपण PM किसान टाईप करून सर्च केल्यानंतर pmkisan.gov.in या वेबसाईटवरती क्लिक करून आपण PM किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती येत होतात. पण मित्रो, याच पोर्टलवरती आता नेहमीप्रमाणे तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने हे पोर्टल बंद असलेलं पाहायला मिळणार आहे. आपण या ठिकाणी मेसेज देखील पाहू शकता, पोर्टलवरती काय दाखवला जात आहे. Due to application migration and maintenance activities, the service of PM Kisan portal will not be available from 31st March 2024 to 3rd April 2024. Portal with full functionalities will be available from 4 April 2024. तर मित्रो, अशा पद्धतीने आज 31 मार्च 2024 पासून 3 एप्रिल 2024 पर्यंत हे पोर्टल आता बंद असणार आहे. तर 4 एप्रिल पासून हे पोर्टल परत सुरू करण्यात येणार आहे. सध्या मित्र हो, मेंटेनन्ससाठी किंवा या पोर्टलमध्ये काही नवीन बदल करण्यासाठी हे पोर्टल बंद ठेवण्यात आलेलं आहे. मित्र हो, 4 एप्रिल 2024 ला आपल्याला नेमकं कळणार आहे की PM किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलमध्ये नेमका काय बदल करण्यात आलेला आहे, काय अपडेशन करण्यात आलेलं आहे. मित्रो, या संदर्भात आपण 4 एप्रिलला नक्की पोर्टलमध्ये काय अपडेशन करण्यात आलेलं आहे जाणून घेऊया. पण सध्या तरी मित्र हो, PM किसान योजनेचं पोर्टल हे बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे PM किसान योजनेची कुठलीही माहिती किंवा बेनिफिशरी स्टेटस असेल, बेनिफिशरी लिस्ट असेल, अशा प्रकारची माहिती आपल्याला सध्या उपलब्ध होणार नाही. तर मित्र, ही होती PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.